नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी आहे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 4 अ चे नगरसेविका पदाचे अपेक्ष उमेदवार सौ शानुबाई सोपान जाधव या हेलिकॉप्टर चिन्हावर निवडणूक लढवत असून सुजाण नागरिकांनी त्यांना प्रचंड मतं देऊन विजयी करावं असे त्यांचे चिरंजीव संतोष सोपान जाधव यांनी तमाम नागरिकांना आवाहन केले आहे की आपण समाजसेवेसाठी ही निवडणूक लढवत असून सर्वांनी मताधिक्याने निवडून देऊन त्यांना सहकार्य करावं असं त्यांनी विनंती केली आहे. यावेळी प्रतिनिधी नागेश लांज यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात क्षणचित्र.
नमस्कार, मी संतोष सोपानराव जाधव. माझ्या आई सौ शानुबाई सोपान जाधव हे प्रभाग क्रमांक 4 OBC महिला गट अ अपक्ष उमेदवारी आम्ही सादर केलेली आहे. तर आज दुसरा दिवस आहे आम्हाला चिन्ह मिळून. एक तर इथल्या प्रशासनाने आणि राज्य शासनाने अपक्षावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. जो अन्याय झालेला आहे, ज्या पक्षाच्या लोकांना चिन्ह मिळून आज 4-4 5-5 दिवस होत आहेत आणि आज आम्हाला काल चिन्ह मिळाले, पण आमचे वाहनं जे परवाना घेण्यासाठी आम्ही इथे उभा केलेले आहेत कालपासून, या ठिकाणी जो अधिकारी आहे RTO madam, त्यांचं काय मला नाव माहीत नाही आहे, त्यांना आम्ही सकाळपासून त्यांच्या ऑफिसला सतत 5-5 मिनिटांनी चक्करा मारत आहेत, पण अद्यापही अधिकारी त्या टेबलला नाही आहे, आणखी येत नाही आहे. तर त्या संबंधामध्ये आम्ही प्रत्यक्ष निवडणूक अधिकारी तहसील SDM madam यांना भेटण्यासाठी गेलो असता त्यांचे सेवक त्यांच्या दरवाजामध्ये किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये आम्हाला त्यांना संपर्क साधण्यासाठी जाऊ देत नाही आहेत. एकतर या अहमदपूर तालुक्यामध्ये राजकीय वातावरण जर सांगितलं तर अगोदर सगळ्या कार्यकर्त्यांची चाचपणी केलेली आहे. चाचपणी करून आम्हाला तर एक अन्याय झालेला आहे सगळ्यात मोठा. आम्ही स्वतंत्र सामाजिक कामामध्ये सगळ्यात अगोदर अग्रेसर राहून देखील आम्हाला अन्याय झाल्यामुळे आम्ही अपक्ष थांबलो आहे. पण अपक्ष थांबल्यानंतरही आमच्यावर अन्याय होत आहे हे सगळ्यांना दिसत आहे. कारण आम्हाला 4-5 दिवस झालेत लोक पक्षांचे चिन्ह मिळून प्रचार चालू आहेत आणि आमचं प्रचार करण्यासाठी आम्हाला काल चिन्ह मिळालेले आहे आणि आम्ही कालपासून या प्रयत्नामध्ये आहात की आम्हाला परवाना द्या म्हणून आम्ही या तहसील कार्यालयासमोर आलेलो आहोत. तरी सकाळपासून आत्ता कंप्लीट आमचे टायमिंग बघा 2 वाजून 11 मिनिट झालेले आहेत, तरीही इथल्या प्रशासनाच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करत नाहीत. अद्यापही आम्हाला अपक्ष उमेदवार असल्यामुळे आम्हाला परवाना देत नसल्यासारखं दिसत आहे, असा चित्र स्पष्ट दिसत आहे. तरी मायबाप वार्ड क्रमांक 4 मधील मायबाप जनतेने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून येत्या निवडणुकीत सौ शानुबाई सोपान जाधव यांना प्रचंड मताने विजय करून हेलिकॉप्टर या चिन्हाला बटन दाबून प्रचंड मताने विजय करावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भीम, जय शिवराय.